नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा चौऱ्याण्णववा दिवस आणि श्री गुरु दादाजी दरबार अन्नक्षेत्र आश्रम बाबरी या ठिकाणी काल रात्री आमचा मुक्काम होता. त्या ठिकाणाहून आज आम्ही आमच्या चौऱ्याण्णवव्या दिवसाचा प्रवास या ठिकाणी सुरू करत आहोत. इथल्या स्वामीजींनी काल आमची व्यवस्था एकदम छान केली. भोजन प्रसादी छान होती. रात्री भजन वगैरे झालं. हां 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 हां
पाणी.
हां हां आणि त्यांनी सगळी सगळ्यात परिक्रमावासियांची एकदम छान आणि उत्तम प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होती. त्या उत्तम प्रकारे केलेल्या व्यवस्थेचा लाभ घेऊन आम्ही ह्या ठिकाणाहून आज चौऱ्याण्णववा दिवसाचा प्रवास या ठिकाणी सुरू करत आहोत. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. चलो चलो बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज डिमावरच्या पुढे मैयाच्या एकदम तटावून चालायचा योग आला. त्यावेळी परिक्रमावासी आम्ही सगळेजण हे मैयाच्या काठावरनं अशी मैया या ठिकाणी प्रवाहित आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण पायी चालतोय. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर बाबाजी, चलो नर्मदे हर.
नर्मदे हर. आज परिक्रमेच्या चौऱ्याण्णव्या दिवशी आम्ही गोंदगाव या ठिकाणी आलो. समस्त यदुवंशी समाज यांची ही धर्मशाळा आहे. या ठिकाणी आम्ही आलो. स्नान वगैरे या ठिकाणी करून घेतलं, पूजा केली. थोडंसं लवकर आलो होतो. गोंदागाव या ठिकाणी आलो. या ठिकाणचे हे बाबा आहेत, हे आश्रम ते सांभाळतात. आमचे भोजन प्रसाद या ठिकाणी बनत आहे. भोजन प्रसादी या ठिकाणी हे सगळेजण बनवताना गणेश काकाच्या हातच्या पोळ्या या सगळेजण मिळून या ठिकाणी भोजन प्रसादी बनवत आहेत. सकाळी आज आम्ही बाबरी ह्या गावाहून निघालो. त्याच्यानंतर मैयेच्या किनाऱ्यानं चालण्याचा योग त्या ठिकाणी आला. तर आज थंडी नव्हती आणि हवाही नव्हती, त्याच्यामुळं तेवढं थंडीचं काही वाटलं नाही. सकाळी निघालो तर थोडा वेळ मैयेचा किनारा आणि त्याच्यानंतर मग सडक मार्ग या ठिकाणी आम्ही चालत राहिलो. हे बेलाचं झाड आहे मोठंच्या मोठं. सकाळी वाटेमध्ये आम्हाला डिमावर, कजली, चांदपुरा, भिलडिया खुर्द या भिलडिया गावाच्या ठिकाणी श्रीपाद अवधूत आश्रमामध्ये चहा, बिस्किट, तोस या ठिकाणी दिला. त्याच्यानंतर पुढे कुंदकलान व हमीदपूर, ह्या हमीदपूरला आल्यानंतर एका गृहस्थांनी आमच्या भोजन प्रसादीची त्या ठिकाणी व्यवस्था केली. सदाव्रत होतं, त्यांनी आम्हाला खिचडीचं सामान दिलं. आम्ही खिचडी घेतली, खिचडी केली. खिचडी खाऊन थोडा वेळ आराम केला आणि पुढे आलो तर लुचगाव मार्गे अर्चनागाव अर्चना गावामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी एका मैयानं आम्हाला ताक दिलं. ते ताक घेऊन आम्ही पुढे पापन या गावा मार्गे गोंदगाव खुर्द या ठिकाणी यदुवंशी समाज धर्मशाळेमध्ये सदाव्रत आहे. तर त्या ठिकाणी सगळेजण परिक्रमावासी या ठिकाणी स्वयंपाक वगैरे करताना आणि त्याच्यानंतर आम्ही स्नान, संध्या, पूजा वगैरे करून या ठिकाणी भोजन प्रसादी घेणार. भोजन प्रसादी घेऊन नंतर या ठिकाणी आराम आम्ही करणार. तर आम्हाला उतरायला दिलेला हा हॉल या ठिकाणी परिक्रमावासी या ठिकाणी आमचा असा हा चौऱ्याण्णव्या दिवसाचा मुक्काम या ठिकाणी गोंदगाव या ठिकाणी आम्ही केलेला आहे. सगळ्याची पूजा आज मीच केली, त्याच्यामुळं सगळी पूजा आरती झालेली आहे. थोडंसं लवकर आलो होतो, पुढचा म्हणजे प्रवास हा लांबचा होता, त्याच्यामुळे थोडंसं लवकरच थांबलो होतो. आणि ह्याच्या पद्धतीनं आमचा आजचा चौऱ्याण्णव्या दिवसाचा मुक्काम या ठिकाणी गोंदगावला आम्ही केलेला आहे. नर्मदे हर.